नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी तुमका दाखवणार असं आहे की आमच्या धामापूरच्या तलावातली मासेमारी, त्या पारंपरिक मासेमारीची एक पद्धत तुमका मी दाखवणार असं आहे. त्या व्हिडिओमध्ये खूप मजा येते, तुम्ही अशाच राहा आणि व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ नक्की नक्कीच जास्तीत जास्त लाईक करा. तर तर तुमका मी दाखवते आता मासेमारी कशी काय चालू आहे आमची ती. तर मंडळी मी आता इले धामापूरच्या तलावाकडे, तुम्ही बघू शकता समोर माझ्या सुंदर असं धामापूर तलाव. आणि आज मी तुमका दाखवणार असं या तलावाकडे मासेमारी वगैरे कसे काय करणार असत ती. तर चला तर मग बघूया. तर आधी बघा ह्यो निसर्ग असं सुंदर असं निसर्ग आणि धामापूरचा तलाव. तर आज पाऊस नाही आणि आज ऊन पडला, त्याच्यामुळे आज सगळेजण मासे मारूक आज तळ्यात इले आहेत. तर आपण आज बघूया मासे वगैरे कसे काय मारतात ते. तर बघू शकता छोटे मोठे वाहन असे वरना हवा देतात आणि आता जाळी वगैरे घेऊन इली आहेत. तुमका मी दाखवते या व्हिडिओत मासेमारी वगैरे कशी काय करणार आहोत आणि कितके मासे गावतात ते. तर आता माझ्या समोर बघू शकतास जाळा वगैरे धरल्याने बघा,
इलो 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 ए होय इली बहीण काय इला आता बघ.
इली होत.
बाहेर या, बाहेर या, चले बाहेर ये.
हो ते हडकून वडता.
तो तो घो मारता
पिशा लवकर.
मी पता तू गेले फसले यावर खाली यावर फसले म्हणतो छाप गावले माझ्याकच गावले पूर्ण काय
तुझा विषय तरी वरळीत जाऊया भाई.
तुझी घेऊन जा खाली.
तर मंडळी आता तुम्ही समोर माझ्या बघू शकतास आता हे असं पाणी वगैरे चाळवीत येतो आणि इकडे जाळा धरल्याने या. तर बघूया आता इकडचे मासे चाळ होतात काय. तर आता मंडळी बघूया जाळ्यात किती मासे इले आहेत ते.
वर यावा. अरे होय बाबा, बाबा चल ना.
हे बाबा ते मासे नाही जात.
मंडळी बघू शकता जाळ्यात मासे,
नाही जागत चल.
नाही जात ते. ये ये नाही तुला पडत.
हे बघा.
चल चल चल. मासे नको, मासे नको.
तर मंडळी बऱ्यापैकी मासे गावले बघा, हे बघू शकतास.
चेर आणि पकडून दाखव. पकडून दाखव रे, खाली ठेव.
बघून दाखव बघून.
हो हा.
तर मंडळी आता जाळ्यात तुम्ही बघू शकतास अप्रतिम असे भरपूर असे मासे गावले आहेत. ओके
बोल.
ह्याच्याचमुळे आम्ही इलो आमच्या ह्या काय गेलो.
तर मंडळी आता मस्तपैकी मासे गावले, अजून तुमका मासे दाखवतले. तर भरपूर असे आता मासे तुम्ही बघितलास, अजून तुमका मासे अजून बघूच होत. तर समोर पण माझ्या मासे वगैरे तिकडे धरत होत.
आणि पंधरा मिनिटापासून आकवलं अख्ख्या ना तरी परत इतकी गावची.
तर मंडळी तुम्ही आता थोडेफार मासे बघितला, अजून तुमका दाखवते. आता इकडे पुन्हा झाड धारले नाही इकडे.
काय सांगतो पारंपरिक मासेमारी.
आता पारंपरिक मासेमारी तुमका मी दाखवते. आता वरून हे पाणी चावी देणार आहेत.
इतक्या लांब काय गेला? उचला हे उचला पाठी जाता ह्याच्यात.
आता इकडनं हे पाणी चावी देणार आहोत, मी तुमका दाखवतोय. आणि असं सुंदर असं तुम्ही हू बघू शकता. हा असो जो धामापूर तलावात ज्या पाणी खाली येता वाहत. तर आता तुम्ही बघू शकता माझ्यासमोर हे आता असे पाणी ना चावीत चावीत ना पुढे जाणार आहोत. तर आता बघूया कितके मासे गावतात जायात.
वर घ्या.
बाहेर घ्या, बाहेर घ्या, बाहेर आणा.
जोडियो ना.
इतकं वहीन धाव होतो
नाही रे बा, धमाक जाता. लय धावता नाही मनान पाठी गेली ते.
धमाक दाखवा लागतो.
तुम्ही धावता जात गो धावता. अरे लय मोठा ह्या घातला ओढू. नाही थोडे बरोबर. हा ओढू बरोबर.
टोळ गावलो हा,
धावलो जादा. हम धान घ्या घेते. कमी गावलो का काढू नको.
तीव्राच्या मुळात
तो सगळ्यात आता मोठो टोळ
बारीक झालो तुम्ही धावतात मेला.
तर टोळ गावलो बघा मित्रांनो.
गावलेलो हा.
आणि पिशवीत तुम्ही मासे बघू शकतास.
व्हायरल करून टाकला आता व्हायरल झाला.
लोक आमका भाषा
संध्याकाळी फोन करतले आमका.
तर मंडळी आता बघू शकतास माझ्यासमोर मासेमारी चालू आहे आणि आपल्या बरेच मासे भेटले आहेत.
टोळवालो इलो नाही तो. इव टोळ मागा चार फक्त भाजून खाऊ घ्यावा.
तर मंडळी तुम्ही बघू शकतास आजूबाजूचा परिसर, धामापूरच्या तलावाच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकतास. समोर माझ्या घरा वगैरे आहेत आणि रडका वगैरे आता इकडे सोडला नाहीत बघा. तर आमची मासेमारी कंटिन्यू चालू आहे. तर तुमका मी दाखवतोय. तर इकडून हे पाणी वगैरे चावीत जातो आणि पाऊस माझ्या समोर भरलो आहे बघा. आणि आता या वाहसून इकडे पाणी आम्ही आता चाळवत चाळवत जातो. तर आता बघूया आपल्या काय भेटतं. तर हवता पाणी हा बघू शकता तिकडनं फोर्सने पाणी हा. आणि पावसानं काळोख केलं ना तर आता आपल्या जायात काय भेटतं तर बघूया.
काय गाव टाकतो.
तर मंडळी बघूया आता आपल्या जाळ्यात काय भेटतात, दाखवते तुमका मी.
ती गाळान जाता गाळान.
नाही रे, बंद झाली, चला.
काय नाही.
थांब थांब, दोन तरी लावूया थंय. ते शिवराज वर कोण करूया.
वर वर काय नाही यार. वर चढाक
काय अरे गावतली आहे तर तिवराच्या वर थंय एक आणि हयसर हयसर रेडूक बसला आता का झाला.
वर चढान रवली.
आणि इतकी इतकी गावली खूप झाली, एक माणूस भागलो.
ते पिशी आहे ना रे. नाही झालं काय जाऊ मामा.
वा, मासे का थोडे झाले.
ते बोल नको नको, लय मासे नाही, लय आशा नाही धरायची.
तर मंडळी आता आम्ही मस्तपैकी मासेमारी केलो आणि तुमका आता मासे दाखवणार असो आम्ही कितके धरले ते. तर आजूबाजूचा वातावरण बघू शकता, हिरवं असं चराव वगैरे इलो आणि इकडे रेडका वगैरे सुंदर अशी चरतात. तर तुमका व्हिडिओ कसो वाटता माका नक्कीच सांगा. तुमका आम्ही दाखवणार असो आता मासे कितके धरले होते. तर इकडे बघू शकता जाळा वगैरे नीट करतो. तर आता आपण पुढे जाऊन बघूया. तर पिशवीत मासे आम्ही सगळे गोळा केले होते. तर दाखवते तुमका मी मासे कितके काही जमा झाले आहेत ते. तर आता आम्ही आता हळूहळू घरात जाणार आहोत. तर बऱ्यापैकी मासे गावले आणि अजून आमची मित्रमंडळी आहे ना ते समोरच्या तिकडे भागाकडे मासे वगैरे धरतात. तर समोर माझ्या बघू शकता रेडका वगैरे चरतात आणि ह्यो असो व्हाळ. तर ह्या व्हाळासून आम्ही आता चलत चलत इकडे मासे पाणी चालवत इकडे मासे पकडलो. तर सुंदर असे मासेमारी आज झाली हा. आणि बऱ्यापैकी आज चटणी होती एवढे तर मासे गावले होत सगळ्यांका. तर आता तुमका समोर घेऊन जातोय. पाऊस बघा कितको भरलो हा तो, मागे बघू शकतास. तर ह्या वातावरण तुमका कसं वाटतं माका नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. आणि कोणी कोणी मासेमारी गेली आपल्या लहानपणी किंवा आता करतात कोण कोण मासेमारी, तर माका नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. तर वातावरण बघा अप्रतिम असा झाला आणि आता पाऊस जोरात येतो. ह्या आता बघा पावसाची कशी मजा करतात.
फोटो काढ लवकर, फोटो काढ.
तर म्हणजे रेडका तुम्ही बघू शकतास, हे बघा चरतात, बघता बघा कसो मारू घेता. तर पाऊस इलो मित्र म्हणजे आता आम्ही धावत जातो. पाऊस जोरात इलो रे, हायतो कायता बघ म्हस आमा. तर मंडळी म्हस बघू शकता अशी केवढी मोठी म्हस हा बघा.
ए ही नाना पेडणेकराची म्हस हा.
हा
पाच लिटर सकाळी दूध देता, पाच लिटर संध्याकाळी दूध देता.
अरे अरे
त्यांनी एकच म्हस ठेवलेली आहे आणि त्याका सोडूक नीती आंबा देता रोज सकाळ.
चल चल चल. तर मंडळी आता तुमका मी दाखवते मासे कितके जमले आहेत ते. तर हे बघू शकतास.
खूप अशी चीर गावली आहे.
हां,
चेर चेर.
तर मंडळी मासे बघू शकता, असे टोळ वगैरे बघू शकता असे तुम्ही, तो बघू शकता टोळ. तर मंडळी आता तुम्ही समोर बघू शकता असं वाटे वगैरे काढलं.
समोर बघू शकता.
तर मंडळी मी तुमका दाखवले कसे काय वाटे वगैरे आम्ही माशाचे केले आणि तुम्ही आता मासे बघू शकता. अशी बघा आता पिशवी वगैरे भरपूर मासे टोळ वगैरे त्याच्यात. तर सुंदर अशी मासेमारी केलं आणि तुमका मजा येईल असती व्हिडिओ बघू. तर व्हिडिओ कसं वाटलं मला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअरसुद्धा करा. तर तुमका मासेमारी कसे वाटली नाही ह्या नक्कीच मला कॉमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असता तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपण बटन दाबून टाका. तर भेटूया असेच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.